माहिती तीच जी आहे तुमच्यासाठी महत्त्वाची. शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेत जमिनी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. तर पहा मित्रांनो, आता तुमच्या शेत जमिनीवरील जी शेतरस्ते आहेत, आता त्या शेतरस्त्यांची सात बारा उतार्यावर देखील नोंद ही होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता शेतीच्या बांधावरील जे पारंपरिक अरुंद शेतरस्ते आहेत ते देखील तीन ते चार मीटर म्हणजे जवळपास बारा फूट रुंद करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागाने घेतलेला आहे. मित्रांनो, आता शेती ही आधुनिक पद्धतीने केली जाते. मग जी मोठमोठी कृषी अवजारे आहेत त्या कृषी अवजारांची वाहतूक सहज व्हावी, त्याचप्रमाणे शेतीमाल योग्य वेळेत बाजारपेठेत पोहोचावा यासाठी हा निर्णय अतिशय आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यांसारखे जी आधुनिक शेती संदर्भातील साधने आहेत यांसाठी जी ही जी मोठी अवजारे आहेत ती शेतात वाहतूक करताना बांधावर शेतकऱ्यांमध्ये बऱ्याचदा वाद निर्माण होताना दिसतात. त्याचप्रमाणे शेतमाल बाजारपेठेत नेताना अरुंद रस्त्यांमुळे बऱ्याच समस्या या निर्माण होतात. मग या सर्व बाबींचा विचार करून बारा फुटांचा शेतरस्ता करण्याचा निर्णय हा आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतरस्त्यांच्या जागांमध्ये अतिक्रमण होऊ नये, त्याचप्रमाणे इतर शेतीविषयक त्या रस्त्यांविषयक वाद हे निर्माण होऊ नये यासाठी शेतरस्त्यांची नोंद जमिनीच्या सात बारा उतार्यामध्ये करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी व आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही फायद्याची देखील आहे. तरी बांधवांनो, या संदर्भात तुमचे वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि महाराष्ट्र राज्य शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.